नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विना औषध, विना ऑपरेशन, आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561. भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट, सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे neck, back, knee pain, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, MD एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. 15 अगस्त से 25 अगस्त तक मिल रहा है यहाँ 10% डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
देशभक्ती प्रज्वलित करणाऱ्या वंदे मातरम या गीताला यावर्षी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. या गीताला उजाळा देण्यासाठी हातकणंगले प्रशासनाच्या वतीने अतिग्रे इथल्या संजय घोडवत विद्यापीठात सामूहिक गीतगायन कार्यक्रम संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती अशी की भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील एक स्फूर्तिदायक गीत, ज्या गीताने प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये देशभक्तीची ज्योत प्रज्वलित केली, त्या वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या गीताचे स्मरण करण्यासाठी देशभर प्रशासनाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून हातकणंगले प्रशासनाच्या वतीने अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन संपन्न झाले. यावेळी ओंकार मगदूम या वक्त्याने वंदे मातरम गीताचे महत्त्व विशद केले, तर संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे वंदे मातरम गीताला उजाळा देत महत्त्व अधोरेखित केले. यावेळी तहसीलदार सुशील कुमार बेल्लेकर, गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी, स्वातंत्र्यवीर अशरफ पी काजी, भूमी अभिलेख अधिकारी जयदीप शितोळे, उपनिबंधक संजय जाधव, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी, उपअभियंता शिवाजी पाटील यांच्यासह विविध शासकीय विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
अलीपूर कोर्टाच्या आवारात फिरते एक कोवळं मूल, ज्याचा हात जन्मापासूनच निर्जीव आहे.
त्या हाताने त्याने साधी टाचणी उचलली नव्हती, पण आज त्याच हाताला त्याने एक वजनदार वस्तू बांधली आहे.
वंदे मातरम.
वंदे मातरम. वंदे मातरम. वंदे मातरम. लंडनच्या एका भरलेल्या सभागृहात सर्वांसमोर एका बड्या इंग्रज ऑफिसरला गोळ्या घालून एक तरुण शांत उभा आहे. तेव्हा त्याला पकडायला सैनिक येतात. पोलिसांनी हात लावताच तो म्हणाला,
Don't touch! माझ्या पोटाची स्थिती खराब होईल.
कोठून आणली मदनलाल धिंगराने ही सहजता? त्या मंत्रातून. वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
बंगालमधील एक मुलगा फाशीवर लटकण्याआधी त्याच्या आईसमोर उभा आहे. त्याची आई त्याला म्हणते,
खुदिराम, आता माझं कसं होणार? एक तर मी विधवा आणि त्यातून तूही मला सोडून चाललास.
आई, उठ आई. मी फक्त तुझा नाही, माझी दुसरी आई, माझा देश त्या भारत मातेचा विचार करतो. तू मला एकदा परवानगी दे, मग हसत हसत मी फासावर चढेन. सारे जग बघत राहील. 10 महिने 10 दिवसानंतर मावशीच्या पोटी जन्म घेईन. आणि तू मला ओळखू शकली नाहीस तर माझ्या गळ्याकडे पहा, तुला फासाचे वण दिसतील. मग ओळख की मी तुझा खुदिराम. वंदे मातरम.
कुठे गमावलं त्याने हे वाघाचं काळीज? त्या मंत्रातून. वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम. हा मंत्र आपल्याला तेव्हाही एकत्र ठेवत होता आणि आत्ताही.
अगदी खरं. या मंत्राच्या जन्माची गोष्ट सुद्धा मजेदार आहे भाऊ. तुम्हाला ऐकायची आहे का?
हो, आम्हाला ऐकायची आहे.
तर हा तेव्हाचा काळ जेव्हा ब्रिटिशांची राजधानी होती कलकत्ता.
त्यातील एका लेखकाने एक कादंबरी लिहिली, ज्याचं नाव होतं आनंदमठ.
आणि ती कादंबरी वाचून दाखवण्यासाठी त्या लेखकांनी आपल्या सर्व मित्रांना बोलावलं आहे.
वा वा, काय मस्त लिहिलंय.
हो हो, एक एक पात्र अगदी डोळ्यासमोर उभे राहते.
शेवट तर भन्नाटच आहे.
हो, पण एक सांगायचं होतं. हो हो, बोला ना. तुमची कादंबरी बंगालीमध्ये मस्त जमली आहे.
पण ते एक गीत आहे ना, त्यात मजाच येत नाही. असं वाटतं की कशाला उगीच मध्ये काढून टाक.
म्हणजे काय, देशाला उद्देशून बोलतोय असं वाटतंय. म्हणजे बघा, इंग्रज आक्षेप घेतील.
असं म्हणजे गीत देशासाठी लिहिले असं वाटते तर?
हो हो हो.
ठीक आहे, विचार करतो. हे गीत देशासाठी लिहिले असं वाटतंय. अरे कारणे देशासाठीच लिहिले. हे इंग्रज काय, संपूर्ण जगाने जरी बंदी घातली तरी हे पुस्तक छापले जाईल आणि हे गीत पुढच्या युगांसाठी एक प्रेरणा बनून उभे राहील, एक मंत्र बनेल. वंदे मातरम,
वंदे मातरम,
वंदे मातरम,
वंदे मातरम,
वंदे मातरम,
वंदे मातरम.
हा आहे बंकिमचंद्र चटर्जी यांच्या लेखणीतून आलेला मंत्र.
कोणत्याही धर्माला नाही तर या भारत मातेला वंदन करणारा मंत्र वंदे मातरम.
पण हे तर आम्हाला माहितीच आहे.
हो, पण अर्थात.
मग आम्हाला संपूर्ण वंदे मातरम का शिकवत नाही?
पण त्यात नद्या आणि डोंगरच आहेत.
हो का? मग मला सांग, आपण आपल्या आईच्या पाया पडताना फक्त तिच्या पायांचेच वंदन करतो का?
नाही, आपण तिच्या पूर्ण अस्तित्वाला वंदन करतो. त्याचप्रमाणे हा मंत्र भारत मातेचं अस्तित्व मांडतो. बंकिमजी म्हणतात, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम,
आपल्या या भूमीवर नद्या वाहतात, त्याने शेत हिरवेगार राहतात.
शस्य श्यामलाम मातरम.
हिरव्यागार शेतांनी पिकांनी दवरलेली अशी आहे आपली आई.
वंदे मातरम, वंदे मातरम. शुभ्र ज्योत्स्ना पुलकित यामिनी,
चांदण्यांनी भरलेली, आनंदाने न्हालेली माझ्या देशातील ही रात्र.
फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनी,
झाड पान फुलाने सजलेली आपली धरती, अशा या भूमीला माझा प्रणाम. वंदे मातरम,
वंदे मातरम. सुहासिनी सुमधुर भाषिनी,
ही आई नेहमी हसतमुख आहे, गोड बोलते.
सुखदाम वरदाम मातरम. ती सुख देते, आशीर्वाद देते. वंदे मातरम, वंदे मातरम. पण पुढील
पण पुढील ओळी?
हो हो, ऐका ना. सप्तकोटी कंठ कलकल निनाद कराले, द्विसप्तकोटी भुजधूत खरखरवाले, अबला केन्मयत बले अहोबलधारिणी नमामि तारिणी रिपुदलवारिणी मातरम, वंदे मातरम.
तेव्हा असलेल्या 7 कोटी लोकांच्या मुखातून येणारा हा मंत्र आणि त्यांच्या 14 कोटी हातात असणारे शस्त्र असताना कुणाची हिंमत आहे का आमच्या आईला आपल्या म्हणण्याची?
त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, तुम्ही विद्या तुम्ही धर्म, तुम्ही विद्या तुम्ही धर्म, तुम्ही तुम्ही मर्म, त्वमी प्राण शरीरे, बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदय तुम्ही मा भक्ती, तोमरई प्रतिमा गडी, मंदिरे मंदिरे मातरम, वंदे मातरम.
हे भारत माते, तू विद्या आहेस, तूच धर्म आहेस, तू प्राणही आहेस आणि शरीरही. तुझीच मूर्ती प्रत्येक मंदिरात आहे माते. वंदे मातरम.
त्वं हि दुर्गा दश प्रहरणधारिणी, त्वं हि दुर्गा दश प्रहरणधारिणी, कमला कमलदल विहारिणी, वाणी विद्यादायिनी, नमामि त्वां नमामि कमलाम, आमलाम अतुलाम सुजलम सुफलम मातरम, वंदे मातरम.
तूच दुर्गा, तूच लक्ष्मी, तूच सरस्वती, तूच आहेस चराचरात. वंदे मातरम.
वंदे मातरम या गीताला आज 150 वर्ष पूर्ण होतात, म्हणून आपण साजरा करत आहोत वंदे मातरम सार्धशताब्दी वर्ष. हा संपूर्ण भारत एकसंघ ठेवणारा मंत्र केवळ मंत्रच नव्हे तर आजच्याही काळाची गरज आहे.
देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी, आपलं वैविध्य जपून विविधतेत एकता दाखवण्यासाठी या आपण हा मंत्र पुन्हा एकदा म्हणूया. वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.